तिथपर्यंत नेऊन देणं, तिथपर्यंत प्रवेश करणं, बरोबर आहे, फॉर्म भरून देणं, तुम्हाला जिथं अडचण येत असेल तिथे 10-15 दिवस राहण्याची व्यवस्था, बरोबर, कारण पुण्यात तुमचं कोणी ओळखीचं नसते, काही नसते. हा सर्वात मोठा प्रश्न असते मायबापाचे. कारण सांगतो तुम्हाला आता. पुण्यात जातो म्हणलं, पहिला कारण येते की तेवढ्या दूर कायले, काऊन चिमुरात नाही आहे का? पहिला मुद्दा येते. चिमुरात BSc आहे, चिमुरात BA आहे, चिमुरात MA आहे, अजून काय आहे? BCom, अजून MCom आहे, हा BSW आहे, MSW आहे, अजून MSc आहे, MSc आहे, आला का चिमुरात MSc? MSc आहे, अजून ITI आहे, एवढ्या फॅकल्टी आहेत, बरोबर आहे. आता एवढं शिकल्यानंतर कोणाला वाटते का मी बेरोजगार नाही राहत? एवढं शिकल्यावर असं कोणाला वाटते का मी कापूस काढायला नाही जाणार आहोत? आमच्याकडल्या पोरी मिरची तोडायला जातात, म्हणजे जिथं शाळा आहे तिकडं काय करायला जातात? मिरची, कारण तिकडे मिरची जास्त असते, किलोनं मिरची. आमचे लहान पोटले जातात. इकडे कापूस वेचायला जातं किंवा रोवायला जातं. आपल्याकडे दोनच आयटम असते, एक रोवण्याच्या वेळी सीझन असते आपला, दुसरी गोष्ट कापसाच्या वेळी. कापाच्या वेळी तर तुम्ही जातच नसाल, एखादीच गेली असेल सोयाबीन बियाबीन कापायला तर, नाही तर तुम्ही कापायला जातच नसाल. याच्यापैकी असं कोणाला वाटते की आपण रिकामा नाही राहणार नाही, बेरोजगार राहणार नाही? तुम्ही पहिल्या पिढीत तर शिकणारे आहेत, बरोबर? तो पहिला प्रश्न असते मायबापाचा की तेवढ्या दूर कायले, चिमुरात शिका किंवा नागभीडमध्ये शिका, वरोऱ्यात शिका, एवढं चांगलं कॉलेज आहे तर, बरोबर आहे? हे आपलं असते की नाही? मग याच्या पुढे जर अजून राहिलं तर काय होईल? जास्तीत जास्त जर पहिला प्रश्न ते, आणि तुमच्या मायबापापैकी म्हणून तुम्हाला पहिला प्रश्न विचारला, एक हिने ज्या बाईने पोरीने उत्तर दिलं की आमच्या घराण्यातलं कोणी शिकलेलं नसते, म्हणजे पिढीतील कोणी शिकलेलं नाही, हा पहिला मुद्दा येते, बरोबर आहे? तुमची आई का नाही म्हणते? दुसरी गोष्ट, पुणे म्हणल्याबरोबर डायरेक्ट कशावर येते? पैसा, बरोबर आहे? हा सर्वात पहिला की मार्गच माहित नाही. मार्ग माहित नसल्यामुळे मी जर असेल तर माझ्यावर कोणी विश्वास ठेवेल का? नाही, कारण तुम्ही आजच माझी ओळखी झाली तुमच्यासोबत. मग तुम्ही घरी गेल्याबरोबर म्हणता की सर आहेत बाई, एक मदत करणार आहेत आणि मी जातो म्हणजे जातो, बरोबर आहे? असं म्हणाल ना तुम्ही, तरी तुमची आई का म्हणाल नाही. मग तुमच्या साईडवाल्या बाईला विचारते का, माय माय सेमिनारला गेलती, माई पोरगी चिमुरला गेलती सेमिनारले, तर तिकडून आली ना अशी अशी म्हणत होती, बरोबर आहे? मग ते मग तिची पोरगी जर हुशार नसल, हे काय करते? मागं आणण्याचं काम करते. कोणाले? तिच्या पोरीले. हे पुणे जा नाही म्हणत हो, आता तिकडं का फालतूचे धंदे होत राहते, बहुत सारे रेप होऊन राहिले. अशा वेळेला काय होते, त्या दोघी तिघीची युती बनते. मी बोलताना नेहमी सांगत असतो की यांची युती बनल्यामुळे काय होते, त्या मागे येतात. आणि मग एक वेळ अशी येते, ऍडमिशन प्रोसेसची वेळ चालली जाते आणि आपला पोरगा शेवटी कुठे ऍडमिशन करते? चिमूरला. मग चिमूरला काऊन ऍडमिशन करते? या सर सोबत एकदा संपर्क साधते, एकदा संपर्क साधते, त्याच्यानंतर मायनं नाही म्हणल्यानंतर पुन्हा सरला फोन करणार आहे का ती पोरगी? नाही, कारण मायबापच तयार नाही, त्याच्यामुळे ते काही फोन करत नाही. आणि ही स्वतःहून स्वतःच्या पायावर उभी राहायसाठी किंवा स्वतः धीटपणाने म्हणू शकत नाही, आई मी जाईन तर पुणेच शिकेन, अजिबात तू काही म्हण, असं म्हणू शकतात का आपल्या पोरी? अजिबात नाही म्हणू शकत. त्याच्या मागचं कारण, कारण तुम्ही सध्या कमवते आहेत का? नाही. कोणावर डिपेंड आहात? <clears throat> आई बाबावर. बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही. पण याचं उदाहरण मी दुसरीकडे देतो तुम्हाला. कोणावर डिपेंड आहे तुम्ही? पैशावर, आईबापाच्या रिझल्टवर. पण सध्याच्या काळामध्ये एखाद्या पोराला एखादी पोरगी आवडली 17व्या वर्षीच, दहावीत, दहावीत पोरी पळून जातात, बरोबर आहे. पण दहावीत जर पोरगी पळून जात असेल तर ते याचा विचार करते का? पोराचा विचार करते का? नाही. आणि दुसरी गोष्ट, याचा विचार करते का? महत्वाचा मुद्दा असेल, बरोबर आहे. इकडे शंकरपूर असेल, इकडे नेरी असेल, बरोबर आहे, आणि इकडे भिसी असेल. हा सेफ झोन झाला आपला, बरोबर आहे. सेफ झोन म्हणण्यामागचे कारण सांगतो तुम्हाला. एक, तुमचा काका किंवा तुमची मम्मी किंवा कोणी जास्तीत जास्त शिकला असेल आणि त्यांचा संपर्क कुठे येत असेल? चिमूर सोबत, बरोबर आहे. चिमूरमध्ये या सर्व गोष्टी आहेत, तुम्हाला माहित आहे. आता हे सांगा की तुमच्या मास्तरांना किंवा तुमच्या प्राध्यापकांना याच्या बाहेर दुसरं काही फील्ड माहित आहे का? नाही. आणि त्यांना ज्या फील्ड माहित आहे त्याच्यात तुम्ही नाही शिकत, कोण शिकते? त्याचे पोरं शिकते. ते सांगितलं तुम्हाला. इथं आहे का चिमुरात MBBS आहे का इथं कॉलेज? नाही. फार्मसी कॉलेज आहे का? नाही. नर्सिंग कॉलेज आहे का? नाही. असेल तो एक भारतवाल्याचा नर्सिंग कॉलेज आहे एक इथं. नंतर इंजिनिअरिंग कॉलेज आहे का? नाही. मग हे जे त्यांचे पोरं करतात हे.